अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभरातच भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून रायगड जिल्ह्यात तसेच रोहा तालुक्यात विविध ठिकठिकाणी श्रीराम प्राणप्रतिष्ठा अधिष्ठान निमित्त सर्वत्र आनंदात शोभायात्रा निघाल्या. विविध वेशभूषा परिधान करून लहान मुले तसेच महिला पुरुष वर्ग या शोभायात्रेत श्रीरामाचा जयघोष करीत असताना रोहा तालुक्यातील खांब पंचक्रोशीत सर्वत्र असे दृश्य पाहावयास मिळत होते. सोमवारी बावीस जानेवारी रोजी अयोध्येत दुपारी बारा ते एक दरम्यान प्राणप्रतिष्ठा सोहळा असल्याने भारतीय संस्कृतीचे जतन करत वारकरी संप्रदाय परंपरा आजही कायम जोपासत विविध प्रकारची वेशभूषा परिधान करून सर्वत्र शोभायात्रा काढण्यात आल्या. त्यामुळे सर्वत्र वातावरण श्रीराम जयघोषात दणाणून गेले. रोहा तालुक्यातील धार्मिक आणि आध्यात्मिक वारकरी संप्रदाय परंपरेचा वारसा लाभलेल्या खांब पंचक्रोशीतील मौजे चिल्हे येथे श्रीरामाचा जयघोष, टाळ मृदुंग हरिनामाचा गजर करत श्रीराम जय राम जय जय राम रघुपती राघव राजाराम पतित पावन श्रीराम असा जयघोष करत शोभायात्रा आयोजित करण्यात आली. या निमित्ताने सकाळी मंदिरात श्रीराम रक्षा स्तोत्र अध्यायाचे पठण, त्याचबरोबर भजन, सर्व गावात घरोघरी आनंद उत्सव म्हणून उंच भगवी पताका उभारीत आनंदाच्या गुढ्या उभारून हा उत्सव साजरा करण्यात आला. तर गाव मंदिर परिसर तसेच घरोघरी या प्रसंगी कणा रांगोळी तसेच विविध फुलांनी सजावट करण्यात आली. आयोजित करण्यात आलेल्या शोभायात्रेत महिलांनी डोक्यावर कलश घेत आनंदाने या शोभायात्रेचा लाभ घेतला. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.